नमस्कार सर्वांना, Prinaya cornerमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. होळीच्या दिवशी हे गोष्टी करा, तुमच्या इच्छा पूर्ण होतील. एक, जर कामात सतत काही ना काही अडथळे येत असतील तर होळीच्या जळत्या अग्नीमध्ये एक अख्खा नारळ टाकावे, यामुळे अडथळे दूर होतील. दोन, घरामध्ये सतत एखादी व्यक्ती आजारी असेल तर होळीची राख थंड झाल्यावर ती राख एखाद्या पुठळीत बांधून आजारी असलेल्या व्यक्तीच्या उशीखाली ठेवावी. तीन, कर्जापासून मुक्ती मिळवण्यासाठी होळी दहनाच्या दिवशी नरसिंह स्तोत्राचे पठण करावे. हे स्तोत्र अत्यंत फलदायी मानले जाते. चार, व्यवसायात लाभ होण्यासाठी होळीच्या दिवशी एकवीस गोमती चक्र शिवलिंगावर अर्पण करावे. थोडा वेळ ठेवून ते गोमती चक्र परत सोबत घेऊन यावे. नंतर आपल्या जिथे व्यवसाय असतो त्या व्यवसायाच्या तिजोरीमध्ये किंवा जिथे देवाचे स्थान आहे तिथे ते गोमती चक्र लाल किंवा पिवळ्या कपड्यामध्ये बांधून ठेवावे. व्यवसायामध्ये नक्कीच लाभ होईल. पाच, घरामध्ये वाईट शक्ती प्रवेश करू नये यासाठी होळीची राख आणून त्यात थोडी पिवळी मोहरी आणि मीठ टाका. नंतर ही राख एका स्वच्छ डब्यामध्ये भरून घरात ठेवा. असे केल्याने घरात वाईट शक्ती येत नाही, तसेच घरात असल्यास ती नष्ट होते. सहा, घरात एखादा आजार कमी होत नसेल तर थोडेसे काळे तीळ, मुठभर पिवळी मोहरी, एक लवंग, तुरटीचा तुकडा आणि एक कोरडे खोबरे घेऊन ते सर्व वस्तू आजारी असलेल्या व्यक्तीच्या अंगावरून सात वेळा उलट्या दिशेने फिरवावे आणि त्यानंतर ते होळीच्या अग्नीमध्ये टाकावे. यामुळे त्या व्यक्तीचा आजार बरा होण्यास मदत होते. सात, लक्ष्मी प्राप्तीसाठी होळीच्या दिवशी ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करावा आणि देवीला लक्ष्मी प्राप्तीसाठी प्रार्थना करावी. आठ, जर तुम्हाला किंवा इतर घरातील व्यक्तीला बाहेरची बाधा किंवा नकारात्मक ऊर्जा असल्याचा भास होत असेल तर होळीच्या दिवशी स्वतःच्या अंगाला उटणे लावावे किंवा ज्या व्यक्तीला हा त्रास असेल त्या व्यक्तीला उटणे लावून ते उटणे काढून नंतर ते उटणे होळीच्या अग्नीमध्ये जाळावे. असे केल्यास बाहेरची बाधा नष्ट होते. नऊ, घर दुकानाला जर नजर लागल्यास असे तुम्हाला वाटत असेल तर होळीच्या दहनाच्या दिवशी पिवळी सरसो घेऊन घराच्या मुख्य दरवाजा किंवा दुकानाच्या मुख्य दरवाजाकडे तोंड करून ती पिवळी सरसो हातात धरून पाच, सात किंवा तीन वेळा फिरून ती सरसो होळी दहनामध्ये टाकावी. दहा, संपत्ती वाढवण्यासाठी होळीच्या रात्री ओम नमो धनदाय स्वाहा या मंत्राचा एकशे आठ वेळा जप केल्याने संपत्ती वाढते. अकरा, ग्रहदोषाची समस्या असल्यास असे म्हणतात की होळी दहनाच्या दिवशी नुसते होळीचे दर्शन घेतल्याने सुद्धा ग्रहदोषाचा आपल्यावर असलेला वाईट प्रभाव कमी होतो. बारा, लहान मुलांना सतत नजर लागत असेल आणि लहान मुलांना नजर लागू नये म्हणून होळीची राख एका छोट्या डब्बीत भरून ठेवावी. दररोज लहान मुलांना ती कपाळावर लावावी, यामुळे लहान मुलांना नजर लागत नाही. तेरा, धार्मिक मान्यतेनुसार तुमची एखादी इच्छा पूर्ण करायची असेल तर तीन गोमती चक्र हातात पकडून एकवीस वेळा आपली इच्छा मनात बोलायची आहे आणि ते गोमती चक्र होळीला अर्पण करायचे आहे. त्यानंतर होळीला पाया पडून घरी यायचे. तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल.
चौदा. जर कोणत्याही कामामध्ये अडथळे येत असतील तर होळीची राख एखाद्या चांदीच्या डब्यामध्ये मध्ये भरून ठेवावी. तुम्हाला कामामध्ये अडथळे येणार नाही. पंधरा. घरात नेहमी वादविवाद, भांडणे चालू असतील तर होळीच्या दिवशी जवचे पीठ हातात धरून आपली कामना करून ते पीठ होळीला अर्पण करावे. सोळा. जीवनात अडथळे दूर होण्यासाठी होळीला बताशाची माळ अर्पण करावी. सतरा. घरामध्ये फालतू खर्च होत असेल तर होळी दहनाच्या दुसऱ्या दिवशी ती होळीची राख आणून लाल रुमालात किंवा लाल कपड्यामध्ये बांधून ती तिजोरीत ठेवावी. यामुळे घरात फालतू खर्च होणार नाही. अठरा. घरात एखाद्याचा आजार कमी होत नसेल तर थोडेसे काळे तीळ, मूठभर पिवळी मोहरी, एक लवंग, तुरटीचा छोटासा तुकडा, एक कोरडे खोबरे घेऊन ते सर्व वस्तू आजारी असलेल्या व्यक्तीच्या अंगावर सात वेळा उलट्या दिशेने फिरून ते होळीच्या अग्नीमध्ये टाकावे. यामुळे त्या व्यक्तीचा आजार बरा होण्यास मदत होते. एकोणीस. लवकर विवाह जुळण्यासाठी होळीच्या दिवशी सकाळी महादेव मंदिरात जाऊन शिवलिंगावर एक खाऊचे पान ठेवून त्यावर साबूत सुपारी, एक हळकुंड ठेवून अर्पण करावे. अर्पण केल्यावर परत वळून बघू नये, घरी परत यावे. हा उपाय दुसऱ्या दिवशी तसाच करावा. विवाहाचे योग जुळून येतील. वीस. राहू ग्रहाचा वाईट परिणाम तुमच्यावर होत असेल तर तुम्हाला सतत काही संकटे येत असतील तर होळीच्या दिवशी एक नारळाची वाटी घेऊन त्यात सरसोचे तेल आणि थोडासा गूळ घालून ती वाटी जळत्या होळीमध्ये टाकावी. या उपायाने राहूचा वाईट प्रभाव दूर होतो. एकवीस. घरामध्ये विनाकारण खूप खर्च होत असेल तर होळीच्या दिवशी घराच्या मुख्य दरवाजासमोर थोडासा गुलाल टाकून त्यावर मातीचा दिवा लावावा. तो दिवा विझला की तो दिवा होळी दहनामध्ये टाकून द्यावा. बावीस. एखाद्या व्यक्तीचे आयुष्य हे खूप संघर्षाने भरलेले असते, म्हणजेच एक संघर्ष संपला की दुसरा लगेच सुरू होत असेल तर होळीच्या रात्री घराच्या मुख्य दरवाजाजवळ मोहरीच्या तेलाचा चारमुखी दिवा लावावा आणि आपली समस्या दूर करण्यासाठी प्रार्थना करावी. तेवीस. हा उपाय सगळ्यात प्रभावी आहे. हा उपाय गोपनीय करायचा आहे. होळीच्या दिवशी स्वच्छ स्नान करून स्वच्छ कपडे घालावे. यानंतर एक नारळ घेऊन स्वतःवरून आणि बाकी घरातील सदस्याच्या डोक्यावरून नारळ सात वेळा घड्याळाच्या दिशेने ओवाळावे. जर एखाद्या व्यक्तीला जास्तच काही त्रास असेल तर त्यासाठी वेगळा नारळ घ्यावा. यानंतर आपल्या मनातील त्रास देवाला सांगून तो नारळ होळीच्या अग्नीमध्ये टाकावा. त्यानंतर होळीला सात वेळा परिक्रमा करावी. तुमचा असलेला त्रास मनात बोलून दूर करण्यासाठी प्रार्थना करावी. यानंतर होळीला मिठाई अर्पण नंतर तो प्रसाद घरातील सदस्यांना द्यावा. चोवीस. जर लहान मुलांना सतत नजर लागत असेल तर होळीच्या अग्नीमध्ये पाच लवंग शुद्ध तुपात भिजून एक बताशा, एक सुपारी अर्पण करा. यामुळे लहान मुलांना नजर लागणार नाही. पंचवीस. घरामध्ये सुख समृद्धी राहण्यासाठी होळीच्या दिवशी सकाळी शिवलिंगावर जल अभिषेक करावा. ही माहिती तुम्हाला आवडला तर चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवीन माहितीसह.